कोण कोण आमच्याशी गप्पा करणार आहे? हे बघा, आम्ही Live मध्ये आलेली आहे आज.
लाईव्ह मध्ये कोणीच नाही.
तुम्ही येताय का Live मध्ये? येताय तुम्ही? कोण कोण येते माझ्याशी गप्पा करायला? कोणीच नाही का येत?
पप्पा.
अहो, कोणीच नाही माझ्याशी गप्पा करायला. कोणीतरी या. एकटीच आहे मी. हे बघा, माझी मुलगी आहे, मी आहे.
हाय.
येत आहे का कोणी? हे बघा, मी स्वयंपाक करत आहे. बरोबर धरा व्यवस्थित जरा. हे बघा, मी स्वयंपाक करत आहे आणि स्वयंपाकामध्ये खायला काय काय बनवले मी?
इथेच बरोबर.
खिचडी बनवली, डाळ बनवली, पापड बनवले मस्त. येता का तुम्ही जेवायला?
कोणी नाही आमच्यासोबत लाईव्ह मध्ये.
कोण येणार आहे बघा.
5 मिनिटं थांबा.
चांगलं बोलत राहा फक्त.
काय चांगलं बोलावं द्यायला.
येतात पाहिलं नेमकी सुरुवात झाली, गेले की येतात ते.
हाय. हाय, हॅलो, हाय.
येते का कोणी? काय येत नाही? आता करा ना आंघोळ. कोण करते शौर्यचे पप्पा आंघोळ?
पप्पा, तुम्ही करा. हाय, कोणीच नाही लाईव्ह मध्ये.
झोपले का जरा? हे झोपले?
हा.
हॅलो, कोणीच नाही का येत Live मध्ये? मी दिसत नाही तुम्हाला? मी दिसायली का तुम्हाला?
बोलायचं काय करतात तुम्ही?
मग या ना Live मध्ये, बोला माझ्याशी कोणीतरी. हा, कोण आलाय Live मध्ये? एक जण आलाय Live मध्ये.
गप्पा करा आमच्याशी गप्पा.
तुमचं नाव काय आहे सांगा प्लीज. काय आहे तुमचं नाव?
कसं काय झालं काय
कसं काय चाललं, काय आहे? आता सकाळ झालेली आहे. गुड मॉर्निंग तुम्हाला. झालं का नाश्ता वगैरे, चाय पाणी झालं? गेलं ते पण गेलं.
येतं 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 आले पण आहे का?
कसं काय चालू आहे? काय आहे तुमचं नाव? नाव सांगा तुमचं. चॅटिंग करा माझ्यासोबत. नाव सांगा तुमचं.
नाका नाव. पप्पा, तुमच्या नाका लागलं ते.
सांगा तुमचं नाव.
कशा तुम्ही मजेत असणार?
कोणीच नाही.
जा दीदी. मुका रे चबरे. जा तुम्ही, जा बरं तुम्ही काम करा ना तुमचे.
तेच आहे काम.
सांभाळ घाल पाय वय तुझं
आज मी तुमच्यासोबत एक तास गप्पा करणार आहे.
आम्ही तुमच्यासोबत एकटा गप्पा.
धोक्यात राहा.
आज मी तुमच्यासोबत दिवसभर गप्पा करणार आहे. मला काही काम नाही. स्वयंपाक झाला की. तुम्हाला आहे का काही?
काही काम असेल तर सांगा.
काही काम असेल तुम्हाला तर सांगा. मी आज दिवसभर माझ्याकडे फ्री मध्ये आहे. मी दिवसभर गप्पा करणार आहे आज तुमच्यासोबत.
इकडं इकडं.
चला तर बघूया आता कोण कोण आमच्याशी गप्पा करणार.
चला आता बघूया कोण कोण आमच्याशी गप्पा करणार.
कोणी नाही,
माझ्याशी
कोणी नाही.
एक होत ते पण गेलं.
कोणीच नाही येत का?
किती मिनिटं झाली? 4 मिनिटं.
4 मिनिट, 3 मिनिटं झालेले आहेत, 3.5 मिनिटं.
कोणीच नाही येत? काम आहेत वाटते तुमच्या मागं पेरणी पाण्याचे, हो की नाही?
हा.
पाऊस बिऊस आहे का नाही तिकडे?
4 मिनिटं झालेले इथं.
दोघे जण आले लाईव्ह मध्ये,
पण ते
गप्पा करा आमच्या सोबत.
पण ते आमच्याशी काही गप्पाच नाही मारत. फक्त लाईव्ह मध्ये आलेले आहेत, आम्हाला बघत आहेत, पण काहीच बोलत नाही ते. त्यांचं नाव पण सांगत नाही आम्हाला.
नाव का?
तशी आम्हाला वाटते आमच्या
काय चाललं तुमचं? कसं काय?
काय चाललं तुमचं? कसं काय चाललं?
गप्पा करा.
मजेत असं.
6 जण आले आमच्यासोबत लाईव्ह मध्ये.
आता 6 जण आलेले आहेत लाईव्ह मध्ये.
आता वाजले, आता वाजले.
आणि
6 जण आलेले आहेत. प्लीज लाईव्ह मध्ये नाव सांगा तुमचं. झालं का नाश्ता वगैरे झाला?
गप्पा करा आमच्यासोबत, गप्पा करा आमच्यासोबत प्लीज.
जेवण वगैरे झालं? काहीतरी बोला ना तुम्ही, प्लीज बोला काहीतरी. अहो तुमचं नाव सांगा, काहीतरी बोला, गप्पा करा थोड्याशा आमच्या सोबत.
कसे आहात तुम्ही?
कशा आहात तुम्ही? कशा आहेत तुमच्या तब्येती? गेले का सर्वजण गेले?
नाही, येतात येतात, ते चालूच राहते होते, येणं जाणं येणं जाणं.
सर्वजण गेले.
जास्त वाढते आकडा आता.
2 जण झाले हो टाकून तेच.
दोघ जण आले.
कोणी तर या.
हे बघा दोघे आता 6 जण आले होते, ते पण गेले आम्हाला पाहून, पण आमच्याशी काहीच बोलत नाहीत. आता बघा दोघे जण आलेत, ते पण काहीच बोलत नाही आम्हाला, नुसते आम्हाला बघायले, बोलत नाहीत, चॅटिंग नाहीत करत आमच्यासोबत, काहीच नाही.
सांग.
प्लीज काहीतरी बोला, नाव सांगा तुमचं, काय काम चालू आहे तुमचं, काय नाही ते सांगा. सांगा प्लीज, नाव सांगा तुमचं. आम्ही पण आमची माहिती सांगतो तुम्हाला. माझं नाव मी सांगते.
सांग ना, नाव सांग ना.
कोणीच नाही, कोणीच नाही.
गेले ना ते आता परत
तरी
एक जण आलं.
आले, परत आलेला आहे एक जण कोणीतरी. प्लीज तुमचं नाव सांगा मला.
नाव सांगा, गप्पा करा आमच्यासोबत प्लीज.
नाव सांग ना तो.
काहीतरी गप्पा गोष्टी करा,
असं बरोबर मधात धरणं मोबाईल होती, तू एकीकडे उभी राहिली.
काहीतरी नाव वगैरे सांगा.
सांभाळ.
तुमचं नाव आम्हाला कळू द्या काय आहे ते.
गप्पा करा आमच्यासोबत,
चॅटिंग मध्ये या ना, चॅटिंग मध्ये चॅटिंग करा ना माझ्यासोबत. कोणीच नाही का करत? हे बघा एक जण कोणतं, तिघे जण आलेले आहेत. कोण आहेत काय माहित, पण ते काही चॅटिंग करत नाहीत, बोलत पण नाहीत.
गप्पा करा, गप्पा. गप्पा याला चॅटिंग म्हणतात.
कसं काय तुमचं, बरं आहे का?
झाकड झाकड झाकड.
Hi hello.
Hi, hello, how are you?
Hi, how are you? रात गई, पार गई, शाम की बहुत.
आमचे चॅनल तुम्ही बघता का? आमचं चॅनल यूट्यूबवरचे आमचे चॅनल बघत असाल ना तुम्ही?
YouTube RK358
हे बघा, कालच आम्हाला पेमेंट मिळाली आहे.
RK358.
यूट्यूबची पहिली पेमेंट मिळालेली आहे.
9,000 फोर जण आलेले आहे.
यूट्यूबची कालच पेमेंट मिळालेली आहे आम्हाला. तुम्ही आमचे व्हिडिओ असेच बघत जा, असंच आम्हाला subscribe करत जा, लाईक करत जा.
12,000.
तुमचा सपोर्ट असू द्या आम्हाला.
थांबा.
आता याच्यापेक्षा चांगले आम्ही नवीन नवीन व्हिडिओ टाकतो. तुम्ही असेच आमचे व्हिडिओ बघत जा,
पाच जण आले आहेत आमच्यासोबत लाईव्ह मध्ये.
लाईक करत जा, शेअर करत जा, subscribe करत जा.
पाच जण आहेत का?
तुमचं नाव काय आहे?
तुमचं नाव काय सांगा ना.
लाईक कोणीच नाही केलेलं.
कोणीच नाही चॅटिंगमध्ये आहेत माझ्यासोबत.
लाईक कोणच नाही केलेलं आम्हाला.
लाईक कोणीच नाही करत. लाईक करा ना आम्हाला. कोणीच नाही लाईक करत.
आणि मी दारामध्ये 100
चॅटिंग पण कोणीच नाही करत. तुमचं नाव सांगा, काय आहे तुमचं नाव? आम्हाला कळू द्या तुमचं नाव काय आहे ते, प्लीज.
बोलत श्याम.
अहो प्लीज सांगा तुमचं नाव काय आहे. नुसते आम्हाला बघायला तुमचं नाव वगैरे काही पत्ता वगैरे सांगा आम्हाला.
सहा जण आलेले आहेत आमच्यासोबत लाईव्ह मध्ये. बोला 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 बोला.
आमचा छोटासा चायनीज हे आहे, गाडा आहे, बिझनेस आहे थोडासा. Chinese, Manchurian, noodles, vada pav,
Rice, fry rice,
fry rice. आणि आमचा वडापाव खूप फेमस झालेला आहे.
green chilli, red chilli.
मुंबईचा Vada pav एकदम भारी आहे.
ओ ये देखो मेरे पास कब्बल.
तुम्हाला खायचं का वडापाव?
चांगे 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 चांगले चांगे.
बोला काहीतरी आमच्याशी. तुमचं नाव सांगा. हे बघा, आमच्या कुकरची शिटी वाजलेली आहे आता. तुम्ही काय बोलतच नाही आमच्यासोबत, चॅटिंग पण करत नाही.
लाईव्ह बंद करू का मग आम्ही?
लाईक तर करा, एक लाईक. कोणाला चार जण एक खांदी लाईक तर करा आम्हाला. कोणीच नाही का लाईक करत? प्लीज लाईक करा, subscribe करा प्लीज.
सबस्क्राईब करा. आज आम्ही
हात जडते हो तुमच्याशी.
100 सबस्क्रायबरांचं चॅलेंज केलं आहे.
तुमच्यामुळे आज आमचे 9000 subscribe पूर्ण झालेले आहेत आणि तुमच्यामुळे आम्हाला पेमेंट पण आलेली आहे. प्लीज आम्हाला लाईक करा, शेअर करा, subscribe करा. प्लीज काहीतरी मदत करा.
कुकर की सीटी बजेगी, कुकर की सीटी रब्बल कुठे ते रब्बल
हॅलो,
दाखव एकदा.
बोला कोणीतरी. कोणीच नाही का बोलत? कोणीच नाही चॅटिंग करत?
एक आलं खाली.
अहो लाईक करा, कोणीतरी लाईक करा. लाईक केलं तर बरं वाटेल आम्हाला.
12 जण आहेत आमच्यासोबत लाईव्ह मध्ये.
आता चारच जण आहेत आमच्यासोबत लाईव्ह मध्ये. तुम्ही आले आहात ना, तुम्ही तुमचं नाव सांगा. आम्ही सगळ्यांना तुमचं नाव कळवू की आमच्यासोबत कोण कोण आहे चॅटिंग मध्ये. प्लीज सांगता का तुमचं नाव?
बोल ना.
नाव नाव कळू ना आम्हाला. आम्हाला कसं काय कळत जर तुम्ही सांगितलं नाही मग कोण कोण आहे म्हणून आम्हाला कसं काय कळत? तुमचं नाव पत्ता कळायला हवंय की नको आम्हाला?
बाय. कोणी बोलले?
फक्त आले लाईव्ह मध्ये, कोणीच नाही बोलत, कोणीच नाही चॅटिंग करत. फक्त काय आम्हाला बघायला लागले का तुम्ही? चॅटिंग करा ना कोणीतरी.
चॅटिंग करा कोणतरी आमच्यासोबत.
कोणीच नाही करत. आता 7 जण आलेले आहेत लाईव्ह मध्ये, पण कोणीच नाही बोलत. कोणी प्लीज
आमच्याशी गप्पा करा.
प्लीज.
आम्हाला लवकरच जाऊ द्या. जेवण करायला का आमच्या घरी तुम्ही? काय बनवत आहे स्वयंपाकमध्ये? डाळ भात बनवत आहे खायला.
इकडे ते रब्बल ताना इकडे
कोणीच नाही काय चॅटिंग मध्ये? राहू द्या बरं,
ये ना.
कट करा ना बाबा.
आहे तर ना लाईव्ह मध्ये.
अरे आहेत पण ते काही चॅटिंग नाही करायले, बोलायला नाही, काहीच नाही. किती वेळची
बोल ना, बोल ना, काय होत नाही, येतात.
त्यांचा मूड नाही वाटते चॅटिंग करायला. मूड नाही का तुमचा?
का
लाईव्ह मध्ये कसं काय चाललं तुमचं?
काय चाललंय तुमचं? पाऊस पाणी?
पाऊस पाणी कसं काय, बरं आहे का तिकडे? इकडे तर पाऊस पाणीच नाही, आभाळ येते रोज आणि रोज जाते, पाऊस नाही पडत, काहीच नाही.
चॅटिंग
आमच्या इकडले पिकं सुकून चालले आहे.
आमच्या इकडचे पिकं खूप सुकून चालले बघा. आता पण आभाळ आलेला आहे काल संध्याकाळपासून आणि पाऊस पण नाही आलेला.
गुरुजी मला तिथं इकडे वाट.
शेतकरी वाट बघताय पावसाची,
गुरुजी इकडे इकडे ना.
पण पाऊसच नाही या लागला. तुमच्या इकडे आहे का पाऊस?
आता 3 जण आहेत.
आहे बघा, येतात आणि जातात, येतात जातात, चॅटिंग कोणीच करत नाही.
11 मिनिट
आता 10 जण आले होते ते पण गेले. आता तिघेच जण आहेत लाईव्ह मध्ये, तिघेच जण आहेत.
12 मिनिट झाले. कोणी तर या.
बघा आता 5 जण आलेले आहेत लाईव्ह मध्ये.
चल तुम्ही मीच येतो थोड्या वेळात.
हे बघा माझ्या मिस्टरने आंघोळ केलेली आहे बघा, ते तिकडे चालले कपडे घालायला. हा माझा मुलगा, ही माझी मुलगी, मस्त व्हिडिओ बनवतात. जा तिकडे बाहेर, बाहेर जा खेळा.
हाय हाय हाय.
कोणीच येत नाही हो, कोण गेले? अहो तुमचं नाव कळू दे आम्हाला, तुमचं नाव काय आहे ते?
हाय, तुम्ही कोणी?
बाबडी तुमच्याकडे साईडला
थांबा, अरे घसरायला पाय ग.
तुमचं नाव वगैरे काय आहे? तुमचं नाव बघा. आता 7 जण आलेले आहेत लाईव्ह मध्ये, पण ते त्यांचं नावच नाही सांगित आम्हाला.
चल, चल, बाहेर
तुमचं नाव सांगा, आम्ही पण आमचं नाव वगैरे सांगतो, पत्ता वगैरे सांगतो, तुम्ही सांगा.
बाहेर. सॉरी.
7 जण आलेले आहे.
7 जण आलेले आहेत आता लाईव्ह मध्ये, पण चॅटिंग कोणीच करत नाही, लाईक पण कोणीच करत नाही.
9 जण आले इथे.
लाईक करा आम्हाला प्लीज, चॅटिंग करा आमच्यासोबत. बघा आता 7 जण आले होते ते गेले, आता 4 जण राहिलेले आहेत.
पप्पा मला कपडे घालू ना. हाय, आता फक्त 4 जणच आहे.
चला
बघा कोणीच नाही बोलत माझ्याशी. आता तिघे जण राहिलेले आहेत, एक जण पण गेला, तो पण गेला, 4 जण होते तो आता तिघेच राहिलेले आहेत. प्लीज येता का लाईव्ह मध्ये? हे बघा मी स्वयंपाक बनवते आता, भात खिचडी बनवली, आता आम्ही डाळ बनवत आहे.
ये पर्व
आता याच्यानंतर माझे मिस्टर बोलतील तुमच्यासोबत.
अरे ये पर्व
माझे मिस्टर तुमच्यासोबत गप्पा मारणार आहेत. 4-5 दिवस झाले त्यांनी तुमच्यासोबत गप्पाच नाही मारल्या, आता ते मारणार आहेत गप्पा. आता 8 जण आलेले आहेत लाईव्ह मध्ये, पण कोण कोण आहे ते माहित नाही, ते त्यांचं नाव पण सांगत नाहीत, चॅटिंग पण करत नाहीत, लाईक पण करत नाहीत आम्हाला. एक लाईक तर करा, एक लाईक.
चला मित्रांनो, आता तुमच्याशी गप्पा करण्यासाठी मी आलेलो आहे. आताशीच माझी आंघोळ झाली आणि सकाळी 8 वाजता उठत असतो आणि कामानिमित्ताने आज आम्ही 8 वाजता उठलो. बघूया आता आमच्यासोबत कोण कोण गप्पा करते. चला, खूप दिवस झाले तुमच्याशी गप्पा नाही केल्या, आता बघूया. सहा जणांनी आमच्यासोबत लाईव्हमध्ये आहे सध्या. आता लाईव्हमध्ये असताना आता बघूया कोण कोण आज आमच्या इथं वरण भात पोळी आणि हे बघा नेमकीच वरणाला तडका चालू आहे मारायला, हे बघा. तर आता मी तुमच्याशी गप्पा करणार आहे. मग काय चाललंय कळू द्या मला कमेंटमध्ये. हे बघा.
मी बोलली नाही.
आंघोळ कोणाला करायची आता? एकाने म्हणत नाही, मी डबल पाणी करत नाही.
चला मग काय <coughs> काय चालू आहे तुमचं? ठीक आहे, गप्पा करा. गप्पा करण्यासाठी आम्ही दोघं पण आहे इथं.
काय चाललं तुमचं? कसं काय, बरं आहे का? तब्येत पाणी वगैरे? आमचं पण बरं आहे. तुमचं कसं काय आहे?
बघूया आता आमच्याशी गप्पा करायला कोण कोण येणार. 16 मिनिट झालेले आहे. 16 मिनिटामध्ये आतापर्यंत कोणीच लाईक नाही केला आम्हाला आणि subscribe <laughs> केला असेल subscribe, पण लाईक करा अशी आमची इच्छा आहे.
subscribe बी कोणी नाही केलेलं.
जर तुम्ही आमच्याशी गप्पा केल्या नाही तर आम्हाला कसं बरं वाटत नाही.
बेल आयकॉन लाईक करा, ऐसा बटन होगा उसको दबा देना.
तुम्ही जर गप्पा केल्या आमच्याशी तर खूप आनंद होतोय आणि आमचं मन आम्हाला तुमच्याशी गप्पा करायला आवडतंय. पाऊस पाणी कसं आहे तिकडे?
जा बाहेर जा ना, पाऊस पाणी झाला.
इकडे पाऊस पाणी थोडा ठसका झालेला आहे. हे बघूया, आभाळ आलेला आहे पण काय पाऊस नाही इकडे. 4 दिवस झाले पाऊसच नाही.
तुम्ही इथं बसा. केमेने केमेने आय बने केमेने केमेने आय करणे पण केमेने केमेने
आणि हे बघा माझी मुलगी बोलते आता तुमच्यासोबत.
हाय, कसे आहात तुम्ही? आज कोणीच लाईव्ह मध्ये ना आहेत तीन जण, पण कोणीच आमच्याशी गप्पा नाही करत.
केमेने केमेने. तीन जण आहेत फक्त. दाखव एकदा. ठीक आहे, दाखवतो एकदा.
आता बघूयात कोण कोण गप्पा करणार आमच्याशी. आम्हाला तर वाटते खूप गप्पा करावं, खूप बोलावं.
दाखव ना, दाखव ए दाखव ना, ए दाखव ना.
बघूया आता कोण कोण गप्पा करणार. मग काय चाललंय तुमचं कळू द्या आम्हाला.
सात जण आहेत आमच्यासोबत लाईव्ह मध्ये.
आम्हाला
खूप हवा सुटली आहे इकडे.
आणि थोडा थोडा पाऊस पण येते बारीक, रिमझिम रिमझिम,
म्हणजे
कवचित कवचित. मग काय चाललंय मित्रांनो, कसं आहे तुमचं कळू द्या.
7 जण आहे लाईव्ह मध्ये. घे मला, घे पाहिजे घे घे घे, बात करते घे.
आज कोणीच नाही लाईव्हमध्ये, 6 जण आहे लाईव्हमध्ये, पण कोणीच आमच्याशी गप्पा करत नाही. आमच्यासोबत काही नाराज असेल तर सांगा, कळू द्या. आम्ही छोटे छोटे व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी, तुमचा आनंद करण्यासाठी. तुमच्यासोबत
सहा जण आहेत फक्त लाईव्ह मध्ये. पहिले सात जण होते.
आत्तापर्यंत कोणीच आम्हाला हायसुद्धा करून पाठवलेलं नाही आहे.
Hi, how are you?
please आम्हाला हाय तरी करावं असं मला वाटतंय. कसं आज जर
आता फक्त 4 जणच आहे लाईव्ह मध्ये.
चला धन्यवाद. आता 18 मिनटं झाले, भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. चॅटिंग रेट काहीच नाही, व्ह्यू भेटले असतील.